भगवंताचं नामस्मरण करणं, गायन करणं, विना घेणं, हार्मोनियम वाजवणं, नवे नवे पखवाज वाजवणं, एवढंच नाही शूटिंग करणं, त्याचबरोबर सिस्टीम लावणं. आता हे नुसतं सिस्टीम लावणं आहे का? ओ ऐकू राहिले ना ते. भगवंताचं नामस्मरण त्याच्या कानावर पडू राहिलं, त्याच्यासाठी अनंत जन्माचे पुण्य असावे लागते. एक म्हातारं मरायला आलतं पा, भरपूर इस्टेट होती तेव्हा म्हाताऱ्याच्या नावावर, अन जमीन जुमला भरपूर सगळंच काही होतं, आणि दोन चार पोरं बी होते. आता ते पोरं पोरायचं काम कसं राहतं, त्याला काही घेणं नाही. म्हातारं मरायला आलं, म्हाताऱ्याचा जीव जायला आलता. त्यातलं एक पोरग जरा बरं होतं, त्या पोराला ते म्हातारं काहीतरी फुंकत होतं. त्या म्हातारं आपल्या त्या ढोरायच्या ह्याच्यामध्ये बाज टाकून म्हाताऱ्याची तिकडे व्यवस्था करेल होती गोठ्यामध्ये. आणि मग तिथं व्यवस्था केल्याच्या नंतर चार मुलं होती त्या म्हाताऱ्याला, त्यानं ओळखलं आता बाबा जायच्या मार्गावर आहे. मग जवळ आले ते सगळे सगळे पोरं, दोन तीन पोरांना लक्ष दिलं बाबाकडं. त्यानं काही विचार केला नाही, त्याचं म्हणणं आता म्हातारे मरणार आहे. पण म्हातारे काय म्हणत होतं, म्हाताऱ्याला काही उटाळत नव्हतं काही व्यवस्थित, पण एक शब्द निघायचा, काय वा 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 आणि के. तर एक जो मुलगा चांगला होता ना, त्याला काय वाटायचं की बाबा वासुदेव आणि केशव म्हणून राहिले का, त्या मुलाला तसं वाटलं. मग त्या मुलांनी दोन तीन मुलांनी ते डॉक्टर आणलं, तपासा म्हणे बाबाला. बाबाला तपासलं, बाबा तसे मार्गावर होते, पण बाबा एवढे खत्री होते, एक इंजेक्शन दिलं बाबाला डॉक्टरनं, आणि इंजेक्शन दिल्याच्या नंतर म्हातारा असं तगडं झालं, अशी कानपट्टी ठेवून दिली त्या पोराच्या, तो मुलगा जवळ होता ना त्याच्या, अरे म्हणे येड्या, अरे वास रुकावाचं केरसुनी खाऊ राहिले, केरसुनी समजते ना, केरसुनी समजते ना, झाडू आपल्या गोठ्यातला झाडू, हे वास रुकावाचं झाडू खाऊ राहिलं म्हणे, तुम्हाला समजत नाही का? ते म्हणे बाबा आम्हाला वाटलं तुम्ही वासुदेव केशवच म्हणून राहिले. म्हणजे शेवटच्या वेळेला भगवंताचं नामस्मरण मुखामध्ये येण्यासाठी अनंत जन्माचे पुण्य असायला लागते, तसं ते मुखामध्ये येत नाही. विठ्ठल विठ्ठल.
महाराज सांगतात की बाबा आम्ही ते नामस्मरण करतो आहे आणि म्हणून आम्ही त्या भगवंताचं नामस्मरण केल्याच्या नंतर आम्ही त्या सुखाला प्राप्त झालो, आम्हाला संत भेटले आणि त्यांच्याजवळ असलेलं सुख हे आम्हाला कळालं. अभंगाचं प्रथम चरण.
सुखवत हेच ठाये, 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 सुखवत हेच ठाये. बहुपायी संताचा, बहुपायी संताचा, म्हणून केला वास, म्हणून केला वास. बहुपायी संताचा, बहुपायी संताचा, म्हणून केला वास, म्हणून केला.
महाराज सांगतात बाबा सुखवसे हेची ठाई, त्यांच्या पायाजवळ सुख आहे. कोणाच्या पायाजवळ? बहुपायी संतांच्या, संतांच्या चरणाजवळ सुख आहे. पण काही काहीला संतांच्या चरणाजवळ सुख तसं वाटत नाही. आता तो दोष हा खरं जर बघायला गेला आपण तर संतांच्या चरणाजवळ चरणाजवळ सुखच नाही का आपल्याला दिसत नाही बरं? संतांच्या चरणाजवळ सुख नाही का आपल्याला दिसत नाही? आपल्याला दिसत नाही. तुम्हाला सांगू का थोडं असं मोकळं करून, आकाशात जे ज्या चांदण्या असतात त्या नेमके कशा असत्या? गुलाबी का लाल? हा कसं? ढवळ्या का पांढऱ्या? असू दे, ढवळ्या किंवा पांढऱ्या. मग या ढवळ्या किंवा पांढऱ्या असणाऱ्या चांदण्या काही काही कशा दिसत्या? पिवळ्या दिसत्या. कस काय दिसत्या त्या?
त्याच्या डोळ्यात फरक असतो, चष्म्यात नाही. त्याच्या डोळ्यात नेमका काय फरक असतो? त्याला काय वेळ झालेला असतो? म्हणजे त्या ढवळ्या किंवा पांढऱ्या दिसणाऱ्या चांदण्या एखाद्याला जर पिवळ्या दिसायला लागल्या तर हा त्याचा नजरेचा दोष आहे. तसं संतांच्या पायाजवळ असलेलं सुख जर आपल्याला दुःख वाटत असेल आणि या संसारामध्ये असलेलं दुःख जर आपल्याला सुख वाटत असेल तर याच्यामध्ये चूक आपली, आपल्या दृष्टीची चुकी आहे त्याच्यामध्ये. मग केवढं सुख आहे या संसारामध्ये, नेमकं किती सुख आहे? आपल्याला तर सुखच वाटतं सगळं काही, बरोबर आहे की नाही? पोराचे लग्न झाले, चांगली मुलगी भेटली, त्याला पोरं झाले, सुखच सुख वाटतं आपल्याला. आणि मग जर बारा महिने, दोन वर्ष, तीन वर्ष झाले की मग ते सुख असं <laughs> उड्या मारायला लागतं. मग कळतं नेमकं हे सुख आहे का नेमकं काय. एका जंगलातून एक माणूस जात होता बघा, आणि जंगलातून तो सफर करत असताना त्याच्या माग वाघ लागला. त्याच्या माग वाघ लागला, तो आपला सैरा वैरा धावू लागला, पळू लागला स्वतःचा जीव वाचवण्याकरिता. आणि पळता पळता त्याला एक विहीर दिसली. त्याला वाटलं आता आपण या विहिरीमध्ये उडी टाकाव. विहिरीच्या काठाला वडाचं झाड होतं आणि त्या वडाच्या झाडाला खूप मोठ्या मोठ्या अशा पारंब्या त्या ठिकाणी आलेल्या होत्या. त्याने धरल्या त्या पारंब्या, सोडली उडी त्या विहिरीत. पण खाली मात्र तो म्हणजे उडी त्याने टाकली नाही, त्या पारंब्याला धरून तो लटकत राहिला. आता इकडं वर पाहतो तर कोण आहे? वाघोबा. त्याला वाटलं आता आता हा वाघ आपल्याला खाऊन टाकन. मग त्याला खाली उडी टाकण्याचा त्या ठिकाणी विचार केला तर खाली एक भला मोठा नाग वरती फणा करून बसलेलाच होता बा. त्याने ते खाली पाहिलं, आता भलता तो म्हणजे याच्यामध्ये सापडला. त्याने इकडं पाहतो त्याला वाघ दिसला, खाली पाहतो तर नाग दिसतोय. आणि एवढ्या याच्यामध्ये ज्या वडाच्या झाडाच्या पारुंब्या त्यानं धरेल होत्या त्या वडाच्या झाडाला वरच, त्या पारुंब्याच्या वरच एक आग्या मोहळ बसेल होत. काय होतं? आग्या मोहळ. आता ते याच्या आपल्या पारुंब्या हल्ल्या की ते मोहळ उठायचं आणि मोहळ उठलं की याच्या अंगावर बसायचं. याला त्या माशा डसू लागल्या आणि त्या माशा डसू लागल्या, भरपूर त्रास होऊ लागला. वरती वाघोबा आहे, खाली नागोबा आहे आणि मध्ये आग्या मोहळे. आणि एवढ्या याच्यामध्ये त्या असणाऱ्या आग्या मोहळ्यातून, त्या आग्या मोहळ हल्ल्याच्या नंतर त्याच्यातून एक थेंब याच्या जिभेवर पडला. आता यानं काय म्हणायला पाहिजे नेमकं? हा म्हणतो वा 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 काय मध गोड आहे, वास्तविक पाहता या एका थेंबासाठी याला किती दुःख भोगावं लागलं.
सुख वाटे जवा पाडे, सुख पर्वताये वडे, सुख पर्वताये वडे, दुःख पर्वताये वडे.
सुख पाहता जवा पाडे दुःख केवढं पर्वताये वढे. पर्वता एवढं दुःख आहे बघा. म्हणून ज्याचे लग्न झाले नाही ना ते खुशाल आरामात असते, आणि ज्याचे लग्न झाले त्याला विचारा की कस काय दादा, ते काय म्हणते, चांगलं नाही म्हणत ते, ते बरं म्हणते. बऱ्याचा अर्थ <laughs> तुमच्या लक्षात द्या आता. विठ्ठल विठ्ठल. मग जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, बाबा आम्ही ते जाणलंय की संतांच्या पायाजवळ सुख आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्या चरणाजवळ वास केला. याचा का वास केला तर त्या ठिकाणी नाश नाही. अभंगाचं दुसरं चरण.
म्हणून म्हणून केला
तरी टाळ्या वाजवा बरं एकदा. काय गायन आहे, वातावरण तयार होतंय. एवढी सोपी गोष्ट नाहीये, याच्यासाठी साधना करावी लागते. कोणताही काम असू द्या. आता मी या हार्मोनियमसाठी किती वेळा झटले असेल माझी मला माहिती आहे, पण नाही शक्य होत. आणि ते कसं असतं, पहिल्या वेळेस ज्यावेळेस गेले ना मी त्या साबळे सरांकडे मी गेले होते, हा त्याला म्हणलं सर मी किती दिवसामध्ये हार्मोनियम शिकेल? ते म्हणे ताई तुम्हाला कमीत कमी दोन महिने स्वर साधनेसाठीच लागेल, म्हणजे स्वर कळण्याकरताच तुम्हाला दोन महिने लागेल म्हणे, आणि त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला फार त्या ठिकाणी साधना करावी लागेल, रियाज करावा लागेल घरी सुद्धा. आपण नादच सोडून दिला, थोडस आपलं डोकं घालून पाहिलं, कामापुरता स्वर आपल्याला लक्षात आला, नंतर आपण त्याच्यामध्ये डोकं घातलं नाही. म्हणजे काही करायचं असलं त्याच्यासाठी साधना करावी लागते. आता आमचे पखवाज वादक आहे, काय ना महाराजांचं, करण महाराज, करण महाराज भानुसे. महाराजांचं काही वय नाहीये, पण अधिकार त्यांनी तेवढा प्राप्त केला. काय वाजवतात महाराज, त्यांच्या हातामध्ये प्रत्यक्ष माता सरस्वती विराजमान आहे. अहो जसा तुमच्या मुखातून बोल निघेल, जसा पेटीमधून स्वर निघेल तसं महाराज वाजवतात. एकदा त्यांच्यासाठी सुद्धा मोठ्या आनंदाने एकदा टाळ्या वाजवल्या.
एवढे चांगले गायनाचार्य, एवढे चांगले पखवाज वादक सगळे भेटण्याकरता म्हणजे खूप भाग्य असावं लागतं. तसं तुमच्या गावाचं भाग्यच भाग्य आहे, तुम्हाला सगळेच लोक चांगले भेटेले. कुठं आलतो आपण? हा, बोरगावला का? असं म्हणून केला वास, म्हणून आम्ही काय केलं? वास केला आम्ही. कुठे वास केला तर नाही नास ये ठाई. ज्या संतांच्या चरणाजवळ नास नाही अशा संतांच्या चरणाजवळ आम्ही वास केला की तिथे आता नाश नाही. मग आता इथं मोठा प्रश्न आहे की संत नेमकं म्हणायचं कोणाला? आमचे देवीदास महाराजांचं एक सुंदर भजन आहे बघा. संत म्हणा वे कोणाला, ज्याने जिंकिले मनाला. संत कोणाला म्हणायचं? ज्याने मनाला जिंकलं, ज्याच्या अंतःकरणामध्ये असलेले सहा विकार ज्याने धुवून टाकले त्याला संत म्हणायचं. आणखी दुसरा पुरावा देऊ का संतांचा? जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतात, बाबा नेनती काही टाणा टोणा,
नेनती काय टाना टोना, नेनती काय टाना टोना, नेनती काय टाना टोना, नामस्मरणा वाचोने नामस्मरणा वाचोने नेनती काय टाना टोना, नेनती काय टाना टोना, नेनती काय टाना.
विठ्ठल विठ्ठल. नेनती काही टाणा टोणा, त्याला टाणे टोणे माहित नाही, <laughs> तुमच्या लक्षात आला असेल. कशा वाचून? नामस्मरणा वाचून. ज्यांना नामस्मरण सोडून दुसरं काहीही आवडत नाही. आता हल्ली फार निघले भगवे वस्त्र, लांब लांब जटा वाढेल, दाढ्या वाढेल, द्या म्हणते आम्हाला. कोणी म्हणतं इतक्यात भागत नाही आमचं, कोणी म्हणतं सव्वा शेर डाळ लागते, कोणी म्हणतं दाणे लागते. हे संत नाही. संत तेच जे फक्त तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठल, अर्थात भगवंताचं नामस्मरण, तेच संत आहेत. दुसरे तिसरे कोणी संत नाही. तुम्हाला संत शोधायचे ना, मग हेच पहा. त्यांची वेशभूषा पाहू नका, त्यांची व्यवस्था पाहू नका, त्यांची अवस्था पाहिल्याशिवाय राहू नका. विठ्ठल विठ्ठल. आजकाल असं झालं, लोक अवस्थेपेक्षा व्यवस्था.